नमस्कार मंडळी, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करतोय. आज तुम्हाला मी जंगली वनस्पती रिठा याबद्दल माहिती देणार आहे. तर हे आपल्याला कुठेही असं म्हणजे लावलेलं भेटते, जंगलात पण असते. तर याचा आयुर्वेदिक उपयोग एवढा अनन्यसाधारण आहे का तुम्ही त्याचे जर उपयोग ऐकले तर थक्क व्हाल. एक साधा विनामूल्य आपल्याला निसर्गाने दिलेली देणगी आहे आणि ते आपल्याला असंही सहज मिळेल.
मंडळी, पूर्वी रिठ्याच्या झाडाच्या बीचा उपयोग कपडे धुण्यासाठी वापर केला जायचा. कारण रिठ्याची बी जर पाण्यात भिजवून जर कपड्यावर घासली तर साबणासारखा फेस येतो आणि जे मळलेले कपडे असतात ते स्वच्छ होतात. एवढा असं चांगला रिठ्याचा उपयोग आहे. तर पूर्वी आम्ही लहान असताना जंगलात गेलो का रिठे असे गोळा करून आणायचो. रिठे गोळा करून आणलो का कपडे धुवायला गेलो का या रिठ्याचाच पूर्वी वापर करायचो आणि मजा यायची, भरपूर फेस यायचा आणि एक ते वेगळं कुतूहल होतं. हल्लीच्या मुलांना कदाचित रिठा माहीतही नसेल, परंतु आमच्या वेळेस आम्ही रिठा आणून कपडे धुतलेले आहेत. तर पूर्वी असाही वापर, असा एवढा चांगला उपयोग व्हायचा. तसाच दुसरा एक उपयोग असा का बघा, जे सोन्याचे किंवा चांदीचे दागिने असतात जे आपले, तर त्याच्यात मळ वगैरे साचलेला असतो, असे काळपट पडलेले असतात. तर काय करायचं, रिठे ठेचून पाण्यात टाकायचे आणि रिठ्याच्या पाण्यात हे दागिने भिजत ठेवायचे आणि भिजत ठेवल्यानंतर ते दागिने जर स्वच्छ केले तर एकदम स्वच्छ होतात, तो मळ निघून जातो आणि चमकदार होतो. तर असा खूप चांगला उपयोग रिठ्याचा होतो. तर तुम्ही असाही उपयोग करू शकता. तसेच आता आयुर्वेदिक दृष्टीने तर रिठा खूपच उपयोग आहे. जर सांगायचं झालं तर बघा, जे शॅम्पू वगैरे बनवले जातात ना, त्या शॅम्पूमध्ये ह्या रिठ्याच्या बीचा वापर केला जातो. कारण त्यांनी केस धुण्यासाठी वापर केला जातो, स्वच्छ होतात केस, कोंडा जातो. तर जर आवळा, रिठा आणि शिकेकाई जर एकत्र करून जर तुमचं जर केस धुवायच्या आधी अर्धा तास जर तुम्ही केसांना लावून ठेवला, केसांच्या मुळाला असं चांगलं लावायचं आणि अर्ध्या तासानंतर केस धुवायचे. असं केलं तर तुमचे केस गळणे थांबतील. कारण का तर या रिठ्यामध्ये लोहाचं प्रमाण भरपूर असतं आणि ते आपल्या केसांच्या वाढीसाठी लोह खूपच उपयोगी होत असतो. त्यामुळे तुम्ही जर आवळा, रिठा, शिकेकाई याच्या पावडरनी जर मुळांना लावून चांगले केस धुतले तर नक्कीच तुमचे केस गळणे थांबतील, केसांच वाढीचे प्रमाण वाढेल आणि आपल्या केसातला कोंडा पूर्णपणे नाहीसा होईल. एवढा असा चांगला आहे. तसेच मंडळी, तुम्हाला एक अजून साधा आणि सोपा उपाय सांगतो. बघा, बरेचसे आपल्या माता भगिनी असतात, त्यांना केस गळण्याची समस्या वारंवार भेडसावत असते, सारखे केस गळतात. तर मग तुम्हाला एक असा उपाय एक साधा करता येईल. हे एक नैसर्गिक आहे, कोणतेही साईड इफेक्ट नाहीत, नॅचरल पूर्ण. तर तुम्ही काय करायचं, साधारण ज्यांचे ज्यांचे केस गळतात किंवा ज्यांच्या ज्यांच्या केसात कोंडा आहे, तर काय करायचं, 100 ml खोबरेल तेल घ्यायचं, अंदाजे घ्या, 100 mlची बाटली घ्या का अंदाजे घ्या, तसं काही नाही. आणि साधारण त्याच्यात त्या तेलात 10 ते 12 आवळे घ्या आणि 10 ते 12 रिठ्याची बिया घ्या. ते सगळं ठेचून ते खोबरेल तेलामध्ये टाका आणि हे तेल साधारण 20 मिनिटे मंद आचेवर गरम करा. असं गरम करा की त्याच्यातला पाण्याचा अंश पूर्ण निघून जाईल आणि निव्वळ तेल राहील. अशा पद्धतीत करा. आणि हे झाल्यानंतर तुम्ही 5 दिवस हे तेल तसंच ठेवा त्याच्यासहित आणि नंतर 5 दिवसानंतर स्वच्छपणे गाळून घ्या, एखाद्या बाटलीत भरून ठेवा. आणि हे जर तेल नियमित वापरलं तर तुमचे केस गळणे थांबतील, तुमचे केसांची वाढ चांगली होईल, तसेच तुमच्या केसातला कोंडासुद्धा कमी होईल. असं एवढंच रामबाण हा उपाय आहे, साधा आणि सोपा उपाय आहे, तर तुम्ही कधीही करू शकता. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला हे निसर्गातून मिळते, विनामूल्य आपल्याला निसर्गाची देणगी आहे, तुम्ही याचा वापर करा, निश्चितच फायदा होईल मंडळी. दुसरा अजून एक केस गळतीबरोबरच भेडसावणारी एक समस्या कोंडा. निव्वळ काहींना कोंडाच होतो, तर मग कोंडा म्हणजे काही दारणा सांगतात, जर डोक्यात दारणा झाला तर तुम्ही काय करायचं, रिठ्याची पावडर बनवायची, या फळांची टरफल काढून ते टरफलाची जर पावडर केली आणि त्या पावडरने जर केस धुतले ना तुम्ही, असं जर नियमित आठवड्यातून 2 वेळा जर केले तरी तुमच्या केसात जो कोंडा असतो, पूर्ण इन्फेक्शन झाले असते केसांच्या मुळांशी, तर तो कोंडा नाहीसा होऊन हे बॅक्टेरिया जे वाढीस प्रतिबंध करते हे रिठा, तर हे तुमचा कोंडा पूर्णपणे नाहीसा होईल. एवढं असं हे रामबाण आणि आयुर्वेदिक उपाय आहे. तर तुम्ही असंही केसातला कोंडा घालवण्यासाठी या रिठा या वनस्पतीचा वापर करून ठेवू शकता. अजून एक बघा काही काही वेळेस एखाद्या कवचित एकदा कदाचित एखाद्याला अचानक लघवी कोंडणे किंवा मूत्र कोंडते, तर काय करायचं, खारकेची बी आणि रिठ्याची बी उगाळून जर ओटीपोटावर लावलं ना तर तुमचे लघवीचं प्रमाण लगेच वाढून जाईल आणि तुमची अडकलेली लघवी त्वरित मोकळी होण्यास मदत होईल. तर एवढा असा आयुर्वेदिक आणि रामबाण उपाय. तर मंडळी, साधा आणि सरळ उपाय आहे हा रिठा. जर तुम्हाला असं कुठेही रस्त्याच्या कडेला मिळेल, आता लावलेले पण असतात रस्त्याच्या कडेला कुठेही, किंवा तुम्ही याची झाड आणून लावू शकता. याचा भरपूर फायदा आहे. तर तुम्ही ह्या आयुर्वेदिक वनस्पती आहे, विनामूल्य याचा नक्की वापर करा.
बद्दल दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रामबाण या उपचार चॅनल लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.